सत्य, प्रश्न आणि सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणजे लोकशाही Maza S P news India आणि मी संभाजी पगार.
नमस्कार, मी संभाजी पगार आणि तुम्ही पाहत आहात लोकशाही Maza S P news India. Malegaon तालुक्यातील राजकीय समीकरणं आता तापली आहेत, कारण मैदानात उतरले आहेत लोकशाही धडक मोर्चाचे तडफदार कार्यकर्ते आणि त्यांची तयारी पाहून स्पष्ट झालंय, यंदा प्रस्थापितांची झोप उडणारच. काल कळवाडी, साकुरी, रावळगाव, खाकुर्डी, झोडगे आणि साकोरा गटातील सर्व इच्छुकांनी घेतली शेखरदादा पगार यांच्या निवासस्थानी विशेष भेट. या भेटीनंतर धडक मोर्चाच्या कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास दुणावला आहे आणि विरोधकांच्या कपाळावर आठ्या उमटल्या आहेत. साकोरा गटातून उमेदवारी सज्ज आहेत सुनील भैय्यू पगार, तर त्यांच्यासोबत तालुकाध्यक्ष संजय पिरनाईक म्हणालेत, राजकारण हे आमचं साधन नाही, समाजकारण ही आमची शपथ आहे. कळवाडी गटात रणशिंग फुंकलंय राज निकम, ललेश पाटील आणि आबा साळुंके यांनी. हे तिघे एकमुखाने म्हणाले, आता जनता ठरवेल कोण नेता आणि कोण फक्त बोलता. साकुरी गटात कृष्णा दुधेकर यांनी मैदान गाजवायची तयारी केली आहे, तर झोडगे गटात तरुणांची एक नवी सेना उभी राहिली आहे. योगेश अण्णा गर्दे, दिनेश गवांदे, युवराज मोरे, उखा सोनवणे आणि ऋषी सूर्यवंशी हे सर्वजण म्हणतात, आमचं ध्येय फक्त निवडणूक नाही तर परिवर्तन आहे. रावळगाव गटात जिल्हाध्यक्ष अनिल जाधव स्वतः रणांगणात उतरले आहेत. त्यांच्या नेतृत्वात मोर्चा जोमाने उभा आहे आणि त्यांनी स्पष्ट केलं, विकासावर आमचा ठाम विश्वास आणि अन्यायाविरुद्ध आमचं रणशिंग सुरूच राहील. खाकुर्डी गटात शरद शिंदे वनपट आणि बापू माळी यांनी तर थेट इशारा दिला, प्रस्थापितांनी काळजीत राहावं, कारण जनता आता जागी झाली आहे. लोकशाही धडक मोर्चाच्या या भेटीनंतर मालेगाव तालुक्यात नव्या राजकीय समीकरणांची चर्चा जोरात आहे. जनता म्हणतीये, जे बोलत नाहीत पण काम करतात तेच आता आमचे प्रतिनिधी असतील. आणि त्यामुळे एकच वाक्य गावागावात घुमतंय, यावेळेस लढा नाही, फक्त निवडणुकीचा हा लढा आहे जनतेच्या विश्वासाचा.
मी संभाजी पगार आणि तुम्ही पाहत आहात लोकशाही Maza S P news india. सत्य, संघर्ष आणि समाजाच्या हक्कासाठी आवाज उठवणारा तुमचा चॅनल.